शिवसंग्राम भवन येथे यांची पत्रकार परिषद संपन्न शिवसंग्राम भवन येथे दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजल्याच्या दरम्यान ज्योतिबाई विनायकराव मेटे यांची पत्रकार परिषद संपन्न झाली या पत्रकार परिषदेमध्ये बीड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत शिवसंग्रामच्या नेत्या डॉ मेटे काय भूमिका घेणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले होते डॉक्टर ज्योती मेटे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपली भूमिका जाहीर केली मराठा क्रांती मोर्चाच्या काही समन्वयकांच्या उपस्थितीत शिवसंग्राम कार्यालयात माध्यमांशी बोलताना डॉक्टर डॉ मेटे की मी लोकसभा ही जनतेची मागणी होती त्यासाठीच मी सरकारी नोकरीचा राजीनामा दिला होता नंतरच्या घडामोडी सर्वांना माहीत आहे तेव्हा नंतरच्या काळात जनतेशी संवाद साधला मात्र समाजहित हेच मला सर्वच आहे त्यामुळे निवडणूक लगनार नसलेचे जुतितन मेटे यांनी यावी सांगीतले यावी सुसंग्राम चे कार्यकर्ते मोठ्या करते मोटा उपस्तित होते नमस्कार बीड लोकसभा सभा 2024 चा बाप्तित जनतेतून तुन मागिल कही का काला मदे प्रतिक्रिया माझा उमेदवारी बाबत येत होती आणि या उसपूर्त प्रतिक्रिया त्याचबरोबर जनतेतून त्यांचा स्वाभिमान जपण्यासाठी मी लढावं असं सातत्याने मला सांगण्यात येत होतं या सर्व बाबींचा अतिशय सकारात्मकतेने आणि गांभीर्याने विचार करून मी माझ्या शासकीय सेवेतून स्वेच्छा सेवानिवृत्ती घेतली आणि त्यानंतर देखील आपल्याशी एकदा सेवानिवृत्ती घेतल्यानंतर संवाद साधला होता आणि त्यानंतरची माझी भूमिका देखील मी स्पष्ट केलेली होती त्या अनुषंगाने हा आज आपल्याशी संवादाचा दुसरा टप्पा आहे बीड लोकसभेच्या अनुषंगाने मी उमेदवारी करावी अशी जनतेची मागणी आणि त्यानंतर घडलेल्या घडामोडी उमेदवारी न मिळाल्यानंतर आमच्या असणारे खुले पर्याय या सगळ्या बाबींचा सखोलपणे विचार करण्यात आला शिवसंग्रामतर्फे इतरांच्या सहाय्याने निवडणूक लढविण्याचा पर्याय आमच्या पुढे खुला होता आणि हा पर्याय आजमावून पाहत असतानाच या अनुषंगाने विविध पातळींवरील दबाव किंवा प्रलोभनं यांना बळी न पडता मी माझ्या भूमिकेवर ठाम राहिली आहे कारण समाजहितासाठी कधीही वैयक्तिक तडजोड न करणाऱ्या लोकनेते दिवंगत विनायकराव मेटे यांची मी पत्नी आहे याची मी कायम जाण आणि भान बाळगलेला आहे त्यामुळे बीड लोकसभा निवडणूक लढवत असताना पुढे काय करायचं हा जेव्हा प्रश्न आला तेव्हा या बाबतीत अनेकांशी चर्चा विचारविनिमय निवडणूक तंत्राच्या अनुषंगाने जी काही तयारी करायची असते त्या सर्व बाबींची चाचपणी ज्याला आपण एक ओव्हरऑल असेसमेंट म्हणू शकू ते करण्यात आलं आणि ते करत असतानाच कदाचित तो निर्णय अनुकूल माझ्या बाबतीत ठरलाही असता कारण जनतेच्या मनामध्ये जी माझ्या बाबत भावना होती ती भावना आजही कायम आहे हे सातत्याने आमच्या लक्षात येत आहे म्हणजे आजही जेव्हा मी आपल्याशी संवाद साधते तेव्हा थोड्या वेळापूर्वीपर्यंत देखील हीच भावना लोकांचा पाठिंबा आणि आग्रह कायम आहे हे आमच्या लक्षात येत आहे माझ्याही लक्षात येत आहे परंतु परत एकदा लोकभावनेचा आदर करून ज्या समाजहितासाठी साहेबांनी कधीही तडजोड केली नाही आणि समाजासाठीच मी माझं कुंकूही गमावलेलं आहे तेव्हा लौकिक अर्थानं आज माझ्याकडे कमावण्यासारखं किंवा गमावण्यासारखं काहीही उरलेलं नाही

मगाशी कि कि मी आपल्याला मगाशीच सांगितलेलं आहे की या बाबतीमध्ये ओव्हरऑल असेसमेंट करण्यात आली की जेव्हा शिवसंग्रामसह इतरांचा पाठिंबा घेऊन लढण्याचा आम्ही विचार केला तेव्हा या बाबतीमध्ये विचार करणं हा क्रम प्राप्त होता आणि ही बाब आपण प्रकर्षाने लक्षात घेतली पाहिजे की जेव्हा आपण एखादा लोकप्रतिनिधी म्हणून संसदेत लोकप्रतिनिधित्व करत असतो तेव्हा त्या मतदारसंघाचा विकास साधनं किंवा ती विकासाची कामं करणं ही तुमची प्राईम रिस्पॉन्सिबिलिटी असते आणि ती करत असताना जर तुम्हाला पक्षामुळे जर काही मर्यादा येत असतील तर या बाबीचा गांभीर्याने विचार केला पाहिजे असं मला स्वतःला वाटलं म्हणजे नेमकं काय प्रदेश पातळीवर प्रदेश पातळीवरचा निर्णय आहे आणि तो प्रदेश कार्यकारणीची बैठक घेऊन जाईल प्रत्येक असं वाटत नाही का कारण त्यावेळेस तुम्हाला लढा असं सांगितलं होतं पवार साहेबांच्या अशी माहिती समोर येतील त्यावेळेस मी तुम्ही निश्चित त्यानंतर उमेदवार आपण दुसरी भेट झाली तुमची त्यावेळेस सांगायला आलं होतं की त्यावेळेस तुम्ही बाहेर येऊन ठाम्पणे सांगितलं होतं की मी लोकसभा लढणार आहे त्यानंतरचा काळ हा वेळ मी मगाशीच आपल्याला एका ओळीमध्ये सांगितलं की ओव्हरऑल असेसमेंट करण्यात आली कुठलीही निवडणूक लढवत असताना असेसमेंट केल्याशिवाय ती लढवली जाऊ नये कारण एक पहिला पर्याय होता पक्षातर्फे लढण्याचा आणि याही या पूर्वी मी ती भूमिका स्पष्ट केलेली होती की जेव्हा चिन्हावर लढवण्याचा आम्हाला तो ऑप्शन देण्यात आलेला होता तो आम्ही तो स्वीकारलेला देखील होता त्यामुळे आयक्यू बातम्यांवरती खुलासा करण्यापेक्षा मी जेव्हा म्हणते आहे की हा पर्याय आम्ही स्वीकारलेला होता त्यानंतर जर स्वतंत्रपणे शिवसंग्रामतर्फे लढायचं असेल तर आम्हाला हा सगळा असेसमेंट करणं गरजेचं होतं आणि त्यासाठी वेळ लागणं हे स्वाभाविक आहे प्रादेशिक हा निर्णय राज्यस्तरावरतीच होणार आहे ना जिल्हा स्तरावरती असं काही वेगळा निर्णय होऊ शकत नाही शिवसेना आमची जी भूमिका असेल ती प्रदेश पातळीवरतीच भेटला आणि पवार साहेबांच्या भेटल्यानंतर दोन दिवसांनी पण फडणवीस साहेबांना भेटलात आणि त्यामुळे पवार साहेबांनी तुमची उमेदवारी नाकारली आणि बदल गप्पाला हे कारण आहे का हे मी कसं काय सांगू शकणार हे पवार साहेबांनी पत्रकार परिषदेत हा मुद्दा बोलले मुंबईमध्ये एका अशा पद्धतीने तर ते म्हणजे मला भेटून जातात चर्चा होती आणि नंतर त्या फडणवीसांना भेटतात मग आम्ही तिकीट कसं द्यायचं असं सुद्धा नाही मी हे ऐकलेलं नाहीये परंतु याच्या बाबतीमध्ये माझं एकच म्हणणं असेल की जर आम्ही महायुतीसोबत होतो तर त्यावेळेस मला महायुतीसोबत असताना जर मी महाविकास आघाडीकडनं उमेदवारी करू इच्छित असेल तर महायुती समोर माझी भूमिका स्पष्ट करणं गरजेचं होतं महायुती महायुती बरोबर असताना महाआघाडीकडे तुम्ही तिकीट मागितलं होतं का पवारसाहेबांचं तिकीट घेणार होतात का दिला असतो प्रश्नच नाही जेव्हा आम्ही तुम्ही महायुती सोबत असतानाही पवार साहेबांचं किंवा नाही सोबत असताना महाआघाडी आपल्याला तिकीट कसं काय किंवा दिला असतो एक एक मुद्दा विचारात घेतला पाहिजे की ही जनतेतून आलेली भावना होती की मी लोकसभेची उमेदवारी करावी आणि त्या अनुषंगाने त्यांच्याच पक्षाकडून विचारणा करण्यात आलेली होती की आपण आमच्याकडनं लढण्यासाठी इच्छुक आहात का इच्छुक असाल पण त्याच्यासाठी त्यांनी तुम्ही द्या किंवा तुमचा पक्ष आमच्या करा असे काही प्रस्ताव नव्हते का नाही या बाबतीमध्ये जाहीर चर्चा करण्याचं मला काहीच कारण वाटत नाही कारण जर ती बाब जर सकारात्मकतेने पुढे आली असती तर आम्ही सोबत असताना महाआघाडीच्या उमेदवार कशा काय होऊ शकत होता असा प्रश्न आहे माझा सोबत तुम्ही संलग्नित असताना तुम्ही महाआघाडीच्या उमेदवार कशा काय होऊ शकता असा प्रश्न आहे माझा म्हणजे याच्यात लॉजिक काय तुमचं त्याच्या बाबतीमध्ये माझं साधं उत्तर असं आहे की हा मुद्दा जनतेने उपस्थित केलेला होता त्यामुळे जनतेने आणि याच्या बाबतीमध्ये एक मुद्दा प्रकर्षाने लक्षात घेतला पाहिजे की ही एकमेव निवडणूक आहे की ज्याच्यामध्ये जनतेने ठरवलं होतं की ही उमेदवारी एखाद्या विवक्षित व्यक्तीने करावी त्याच्यानंतर एका पक्षाचा उमेदवार जाहीर झालेला असताना स्वाभाविकच दुसरे पर्याय अवलंबून ते क्रमप्राप्त होतं तुम्ही ठीक आहे पण कशी काय मिळू शकते याच्यामध्ये लॉजिक कसं काय नाही हे लॉजिक त्या त्या पक्षाने ठरवायचं ना विनाकारण आपण म्हणजे तो शब्द शब्दशाल करण्यामध्ये अर्थच नाही आहे आपण महायुत्तीच्या अगोदर घटक पक्ष पदार्थ म्हणजे आघाडीकडे जायचे अगोदर त्यावेळेस तुमच्या पक्षाला जा गृहसभेची जागा मिळावी येवणात ती भीडची मिळावी असा काही तुम्ही सुरुवातीला महायुत्तीकडे काही प्रस्ताव केला होता का आग्रह केला होता नाही पुण्यामध्ये जी आमची बैठक झाली होती त्याच्यामध्ये आमच्या प्रदेशाध्यक्षांनी जाहीर केलं होतं की आम्ही शिवसंग्राम लोकसभेची निवडणूक लढू इच्छिते परंतु बीडच्या लोकसभेबाबत असा कोणताही प्रस्ताव नव्हता मी वारंवार हे सांगते आहे की शिवसंग्रामतर्फे ही उमेदवारी करण्याचं चा ऐवजी जनतेने ती सुचवल्यामुळे आम्ही त्याचा विचार केलेला आपण ही जनतेनं तुमची उमेदवारी केली पण एक पक्ष म्हणून तुम्ही ज्या वेळेस महायुतीच्या होता कारण आता जर तर वरचा प्रश्न उत्तर तर त्यावेळेस तुम्ही महायुतीच होता तर आम्हाला माहितीची एखादी जागा द्या आणि ती बीडची द्या असा काही तुम्ही भाजपकडे प्रस्ताव ठेवला होता त्याच्या बिलकुल नाही ना. ना जनतेमध्ये अशी भावना होती तुम्ही तीन चार वेळा पवार साहेबांना भेटला आणि त्याची कवले आलं मीडियाला आणि त्यानंतर जनतेला अशी भावना झाली की आता भेट जायची म्हणजे तुम्ही जा इतकी सुवर्ण संधी सोडली असं आम्हाला वाटतं आम्ही लोकांमध्ये राहतो ऐकतो लोकांची भावना ही तुमच्यावर होती पवार साहेबांचं कुठे नाही आमचं बाबतीमध्ये मला नेमकं काही सांगता येणार नाही कारण आम्ही आमच्या उमेदवारी मिळवण्यावरती ठाम होतो आणि याच्या बाबतीमध्ये जे इलेक्टिव्ह मेरिट्स असतात म्हणजे मी जे म्हणते मेरिट्स आम्ही आमचे पूर्णपणे त्यांच्या समोर मांडले होते आता त्यांच्या पातळीवरनं त्यांनी काय निर्णय केला याची कारण मी आम्ही करणं योग्य होणार नाही प्रश्न हा फक्त लोकसभेच्या उमेदवारी बाबतचाच होता त्याच्यामुळे पुढे शब्द घेण्याचा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही ना शिवसंग्रामची भूमिका काय आजही महायुतीसोबत शिवसंग्राम आहे की याच बाबतीमध्ये मी मगाशी सांगितले की हा आमचा प्रदेश पातळीवरचा निर्णय असणार आहे कारण दोन हजार चौदा मध्ये जेव्हा महायुतीसोबत जाण्याचा शिवसंग्रामने निर्णय केलेला आहे तो राज्य पातळीवरचा निर्णय आहे हा जिल्हा पातळीवरती निर्णय होणार नाही हा राज्य पातळीवरचाच निर्णय आहे काही आपण माघारीची घोषणा करताना व्यापक समाज हा शब्द दोन तीन वेळा वापरला मागतो व्यापक समाज ही काय प्रकार मी मगाशीच आपल्याला सांगितले की अनेकांशी मी चर्चा केलेली आहे याच्यामध्ये विविध समाजाच्या संघटना आहेत विविध समाजातील प्रतिदयश व्यक्ती आहेत आणि विविध राजकीय पक्ष देखील आहेत जे सध्या ह्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने उमेदवार देत नाही आहेत या सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की या लढतीमध्ये जर अधिकाधिक उमेदवार आले तर त्याच्यामध्ये मतविभागणी होऊ शकते त्याच्यामुळे ज्या उमेदवाराला मत विभागी टाळायची असेल त्यांनी था परत हाच एकदा जनतेचा काउंट मान्य केला पाहिजे या मताप्रती हा व्यापक समाज पर्सपेक्टिव्ह मध्ये वापरते आहे तुमचा महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे तो बजरंग सोनवणे त्यांना पाठिंबा आहे का न जाय म्हणजे तुम्ही जे बोलताय सध्याला त्यातून असं स्पष्ट झालं नाही स्पष्ट जाणार मी कुठेही कुणाला पाठिंब्याबद्दल कुठलंही म्हणजे की भूमिका स्पष्ट केली नाही किंवा उद्गार पण काढलेले नाहीयेत मी वारंवार याच भूमिकेचा पुनरुच्चार करते आहे की शिवसंग्राम याबाबत प्रदेश पातळीवरती तो निर्णय घेईल आणि तो निर्णय घेण्या सर्वार्थाने योग्य असतं उचित कोण मागे कारण शिवसंग्रामध्ये कदाचित तसंही म्हणता येईल याच्याही बाबतीमध्ये कसं असतं की ऑफर असणं नाकारणं यापेक्षा आपल्याला जे पर्याय खुले असतात ते पर्याय किती समर्पक वाटतात हे आपण ठरवायचं असतं तो पर्याय आम्हाला समर्पक वाटला नाही त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये पुढे गेलो नाही मात्र बिल्ली मधील महायुतीच्या उमेदवारांच्या बॅनरवरून जे लावलेले फोटो होते त्या फोटोवर परत शिवसंग्रामचं पत्र झाला परत एकदा फोटो पाहायला मिळतील का याच्या बाबतीमध्ये यापूर्वीच भूमिका स्पष्ट करण्यात आलेली त्यामुळे पुन्हा त्याचा काही पुनर्विच्चार करण्याचं काही आवश्यकता नाही विधानसभेची आता भूमिकेबाबत ते उशीर होईल असं नाही वाटलं तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहात नाही उमेदवारी बाबत उशीर झाला असं मी म्हणणार नाही कदाचित आपल्याला ते वाटू शकतं मी जे वारंवार हा मुद्दा स्पष्ट करते आहे की एखाद्या पक्षाच्या वतीने जेव्हा आपण जात नाही तेव्हा स्वतंत्र पर्याय घेण्यासाठी तो वेळ लागणं स्वाभाविक आहे आणि म्हणून आता ही भूमिका घेत असताना आम्हाला महाराष्ट्रभराचा विचार करावा लागणार आहे आणि यापूर्वी देखील महाराष्ट्रभराचा विचार करून शिवसेना ती भूमिका ठरवली मतदारसंघाच्या निवडणुका झाल्या नाही याच्याच बाबतीमध्ये जोपर्यंत आम्ही बीड लोकसभेचा विचार करत होतो तोपर्यंत आम्हाला ती भूमिका ठरवण्यामध्ये काही मर्यादा येत होत्या आता बीड लोकसभेचा एकदा निर्णय झाल्यानंतर ती भूमिका स्पष्ट करणे खूप सोपं होणार आहे किंवा सोयीचं होणार आहे सोपं होण्यापेक्षा आणि मनोज जारंगे पाटलांची भेट झाली त्यामध्ये काही चर्चा वगैरे झाली होती कारण पत्रकार दे देखील तुम्ही म्हणला विभाजन होऊ शकत हा व्यापक निर्णय आहे असं काही पूर्ण झालं नाही ती आमची औपचारिकच बैठक होती यापूर्वीच्या मी वेळेस स्पष्ट केलेले की ती औपचारिक बैठक होती काही भूमिका राज्यात वेगळी आणि जिल्ह्यात वेगळी असं चित्र पाहायला मिळालेलं आहे माझ्या माहितीप्रमाणे ते साहेबांच्या काळात झालं होतं त्या अर्थातच मी राजकारणात नव्हते त्यावर मी भाष्य करणं मला असं वाटतं की करणार नाही अपेक्षा करण्यापेक्षा आपण फक्त निर्णयाची प्रतीक्षा करावी एवढंच मी सांगेल राजकीय भूमिका घेत नाही मराठा क्रांती मोर्चाची स्थापना ज्याच्यासाठी झाली होती की समाजाचे प्रश्न आणि समाजाचा मूळ मुद्दा जो होता आरक्षणाचा त्याचे पाठारण करण्यासाठी किंवा ते मिळवण्यासाठी ही हे आंदोलन उभं केलं गेलं होतं आणि सध्याचं आंदोलन आपल्याला सगळ्यांना माहित आहे की मराठा येत मराणी मनोज जरांगी पाटील यांच्या माध्यमातून आणि यांच्या नेतृत्वामध्ये ते लढलं जात त्याच्यामुळे मग मराठा क्रांती मोर्चा समाजाचं हित जिथे असेल किंवा समाज भावना जिथे असेल त्या भावनेशी समाज हित गृहीत धरून मराणी मनोज पाटील यांच्या भूमिकेशी म्हणजे आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो पक्ष जो उमेदवार सगळ्याच वेळेची जी भूमिका मनोज जरंगे पाटलांनी घेतलेली आहे त्या भूमिकेच्या पाठीशी बीड मराठा क्रांती मोर्चा राहील आणि मराठा समाज म्हणून कायमच यापूर्वी सुद्धा स्वर्गीय विनायक साहेब यांनी सुद्धा समाजाचे प्रश्न आणि समाजाच्या आरक्षणासाठी आणि रस्त्यावर सुद्धा भूमिका घेतलेली आहे तर त्या भूमिकेशी ठाम राहून आम्ही समाजिका पत्रकार उपस्थित आहोत उद्या त्याला समजा मतदानाच्या पूर्वी म्हणून काही इशारा देणार आहे त्याप्रमाणे तुम्ही करणार आहात मनोज दरांगी पाटील जो इशारा देईल तो इशारा महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाज तो पाहणार आहे आणि त्यांचा आदेशच या ठिकाणी समाजाला बांधली जाईल मराठा समाज पाळणार आहे शिवसंग्राम जरांगे पाठांचा शब्द पाळणार आहे आता याच्यामध्ये आपण जरांगे पाटलांच्या भूमिका आणि शिवसंग्राम भूमिका मी वारंवार हा मुद्दा स्पष्ट करते आहे की शिवसेनेवरती अधिक भूमिका जाहीर करणार आहे मी हा मुद्दा स्पष्ट करते आहे की आपली भूमिका स्पष्ट करणार आहे त्याच्यामुळे शिवसंग्राम भूमिका स्पष्ट करणार आहे म्हटल्यानंतर जर तर आज आपण प्रश्न विचारणार नाही त्याच्या उत्तर देण्याचा प्रश्न सुद्धा होत नाही सांगितलं म्हणून शिवसंग्रामचा प्रश्नच भूमिकांची गल्ल नाही भूमिकांची गल्ल तर मी अजिबात म्हटलेलं नाहीये वाक्याचा पूर्वार्ध आणि उत्तरार्ध आपण विशेष करून लक्षात घ्यावा ही माझी विनंती आहे त्यांचा काय होता की साहेबांनी समाजाप्रती दिलेलं योगदान साहेबांनी समाजासाठी केलेलं काम यामुळे ते मराठा क्रांती मोर्चा उपस्थित आहेत आणि हे नाकारण्याचं कारण कुणीही करू शकणार नाही साहेबांनी समाजाप्रती केलेलं आहे मी मगाशीच आपल्याला सांगितलं की एका स्त्रीसाठी तिचं कुंकू हे सर्वच वाचतं आणि जेव्हा मी म्हणते की समाजासाठी मी माझा कुंकू गमावलेला आहे यापेक्षा अधिक मी वेगळं काय सांगायचं आहे भूमिका तर आम्ही वारंवार सांगतो की भूमिका स्पष्ट करणारच आहोत विषय काय होतो लोकसभा मगापासून मी आज सुद्धा स्पष्ट करत आहे की वेळ लागणं ही एक स्वाभाविक प्रक्रिया असते ही अगदी ज्याला म्हणून आज ठरवलं आणि ती उद्या झालं असं होत नाही अनेक बाबींचा विचार करून तो निर्णय घ्यावा लागत असतो आणि तो निर्णय घेऊ आम्ही माझे पाटील यांनी तर आपली कुठलीही राजकीय भूमिका नाही कुठल्याही पक्षाला पाठिंबा असं म्हटलंय पण समोर मात्र असं सांगतायत की धनांजय पाटील भूमिका घेईल किंवा संगीत सोयऱ्याला जे उमेदवार पाठिंबा देईल ते पुण्याच्या पाठिंबाशी आम्ही उभारू त्यांनी एक बऱ्याच मागच्या काही दिवसांमध्ये स्पष्ट केलेलं आहे की आरक्षणासाठी ज्यांनी विरोध केला आहे त्यांना पारा आणि त्यांच्या विरोधातले जे उमेदवार असतील त्यांना निवडणा त्यांचा अर्थ असा होत नाही की कुठल्या तरी पक्षाने एका ठराविक त्यांनी जाहीर केलं आहे किंवा पाठिंबा जाहीर केला आहे परंतु त्या पद्धतीने समाज भावना ज्या असतील समाज जो निर्णय घेत समाजाचा जागृत झालेला समाजाला सगळे प्रश्न माहीत झाले मागच्या काही वर्षापासून कशा पद्धतीने आरक्षणाचे प्रश्न इतर समाजाचे प्रश्न समाजाला खेळवलं जातं विशेष स्पष्ट झालेले त्याच्यामुळे आता समाज जो निर्णय घेतील तो निर्णय सगळे आम्ही त्या पद्धतीने पाहणार आहोत की जी भूमिका सरांगी पाटलांची असेल तीच भूमिका शिवसंग्रामची असणार आहे का सर नाही आहे तो मुळ तो प्रश्न सरळ नाहीच आहे आपल्याला साहेब माफा तुम्ही एक भूमिका एक भूमिका तुम्ही उमेद निवडणूक न जाणवण्याची भूमिका मांडताना तुम्ही एक प्रश्न मांड त्याच्यात एक, एक भूमिका वाटतो ध्रुवीकरण होऊ नये म्हणून ध्रुवीकरण मी अजिबात बोललेकरण एक साधा लॉजिक आहे निवडणुकीमध्ये जेवढे जास्त उमेदवार तेवढं मताचं विभाजन एवढंच लॉजिक आहे आमचं मागचं आणि मला वाटतं आपण नक्कीच सुज्ञ आहात ते समज नाहीत प्रश्न प्रयत्न आपण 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 अधिक त्याच्या सगळ्यांचं लक्ष आले बसून तसं तुमच्या बदलून घेण्याचा प्रयत्न करू नका